Got a monster inside of me. You better watch out if your enemies are road ahead of full prophecy to be the greatest beast the world has ever seen. I feed him every day like the bones clean. I feed him all the hate and he grows mean. He gets claws real big, pissed off quick. And if you cross him, you might drop dead. Metaphorically, of course, settling the score. Never getting bored, loves the blood and gold. Always wanting more, feeding from the source. They don't really understand until they feel the force departed. If you start shit, you'll be heartless in the darkness.
माझ्या मोबाईलमध्ये काढ. थोडासा चालतच राहत आपलं.
चालेल, म्हणजे असं काय हरकत नाही. हे बघ, शाहरुख खान बंगला.
Got a monster inside of me. You better watch out if your enemies are
जायचं तिकडे बघायचं तिकडं.
हा मग आलो ना भाई एवढ्या लांब आणि एवढ्या दिवसांनी.
आतमध्ये एंट्री आहे पण ते बघ, चालले आतमध्ये लोक.
<laughs>
पावता नाही इथं, पावता येतच नाही.
त्या दिवशी बाबा. <laughs>
कधी?
वर.
अरे हा, तिकडं ती मजा केली होती भाई. नमस्कार मंडळी, तर आज आलोय बांद्रा फोर्टला आणि सोबत आलाय दीपक. तर फायनली माउंट मेरीचं दर्शन झालेलं आहे आणि इकडे येऊन बघतोय तर एकदम प्रसन्न असं एकदम चांगलं वातावरण इथे, पण लाटा जरा जास्त येतात आणि समोर जायचं बोललं तर भीती वाटते, कारण की 2-3 वेळेस इथून पडलेलो आहे मी, त्याच्यामुळे आज समोर जायचा काय प्लॅन नाही. आणि दीपकला पण सजेशन दिले की, तर प्लॅन असा झाला होता की आम्हाला जायचं होतं माउंट मेरीला, दीपकला आणि मला. तर प्लॅन तर सक्सेस झाला, बट नंतर आम्ही इथे आलो बांद्राला की समुद्रावर आलोय आणि समुद्र सध्या फुल आहे, पाणी खूप वरती आलेलं आहे. जर वरती आलं नसतं तर आम्ही थोडं समोर गेलो असतो. आणि सोबत दीपक तर आहेतच. मग कसं वाटतंय? खूप म्हणजे कालपासून मला बोलत होता की मला जायचंय, मला कसं पण करून घेऊन चल. तर डायरेक्ट जॉबवरून आलो आणि याला बोललो तू घाटकोपरला ये. मग तो घाटकोपरला आला आणि डायरेक्ट आम्ही बांद्राला आलो. तर मॉर्निंगला आलं की खूप म्हणजे खूप वेगळं वातावरण असतं आणि जाम भारी वाटतं मॉर्निंगला आलं. पण खरं तर इकडे मॉर्निंगलाच यायला पाहिजे, कारण की जास्त गर्दी नसते, प्लस दर्शन चांगल्या प्रकारे होतं. तर आता आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत आणि थोडंसं बघू, त्याला फोटो वगैरे काढायचे, फोटो शूट वगैरे थोडं करू आणि लवकरात लवकर निघायचं आहे, कारण की ऑलरेडी नाईट करून आलो, सो आराम तर करावाच लागेल. खरं तर दीपकला मजा तर जाम येते, बट कसं आहे माहिती आहे का, गावाकडून आलेला प्रत्येक माणसाला मुंबईमध्ये समुद्र म्हणलं की जाम आवडतं आणि याला पण जाम आवडतं. चला थोडंसं समोर जाऊन बघूयात. तसं भीती तर जाम वाटते इथे, पण इथं आलो तर समोर जाण्याचं मजा आहे, कारण की लांब राहून फायदा काय. तिथे ज्या मुली आहेत ना, तिथून थोडंसं समोर मी लास्ट टाइम पडलेलो, बट तेव्हा एवढं पाणी नव्हतं, पण खूप म्हणजे शेवाळ बोलतो ना ते होतं तिथे. आणि हा नजारा तर पाहण्या लायकीचा आहे भाई. भाई फुल तयारीमध्ये सध्या, सांभाळून पडशील.
I don't wanna be without you. I don't wanna be. I don't wanna, I don't wanna, I don't wanna be without you.
तरी सांभाळून जावं लागेल, नाही तर नाही फुल याच्यामध्ये. दीपक दे, दीपक समोर जाऊ नको, जाशील वाट वांदो त्याला घसरतं माहिती का बिट्टूची. काय काढायचं? हा तुझ्या फोनमध्ये काढून तुझा. समोर नको जाऊ, समोर नको जाऊ. अरे भाई काय तू पोझिंग बघा, पोझिंग कशी देतोय मस्त पैकी.
निघूयात, कारण की फोटो खूप काढलेत. निघायचं?
निघून एखादा काढ.
चला, अजून पण फोटो काढायचे तर बघू, अजून फोटो काढूयात आणि नंतरला निघूयात. थोडा टाइम लागेल, पण चला ठीक आहे. आलो ना परत आता इथे, परत लवकर येणं होणार नाही दीपकचं, म्हणून बघू किती फोटो काढतोय, काढूयात. मग कुठे जायचं? तिथे बसून काढ ना दीपक, तिकडे बसून दगडावर वगैरे.
You're pulling all my walls down. I've never been exposed like this before. I'm good at shutting you out. I've always had a way of keeping closed.
तिकडे जायचंय, चला. वरतून पळतोय, खालून तर बोललो तर.
Beating, hiding, I've been calling out your name from the darkness, thinking it's too late. If
कोणाचा मित्र आला बघ.
you find it, I've been too much on your plate. I'll keep hiding, calling out your name, calling out your name, calling out your name, calling out your name.
Final दीपकने चाय घेतली बाबा, कारण की सगळं पण चाय वगैरे पिलो नव्हतं. माणूस चाय विना राहू शकत नाही, आज सिद्ध झालंय. कारण की लय चाय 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 सगळं चालली होती दीपकची, शेवटी 9 वाजवले. वा, मस्त चाय. कशी वाटली बांद्र्याची चाय? आता बोलतो पांचट आहे, आता बोला पांचट आहे, आता बोलतो मस्त आहे. व्हिडिओ मध्ये ना कधी मग खोटं बोलतात लोक. सेम सेम सगळ्यांचं सेम असतं. बघा, आम्ही चाय कुठे पितोय? शाहरुख खानच्या बंगल्यासमोर. कसं वाटतं? कधी वाटलं होतं का सेल म्हणून? गेट उघडला बघ.
I don't wanna be without you. I don't wanna be. I don't wanna, I don't wanna, I don't wanna be without you. I don't wanna be. I don't wanna be. I don't wanna be without you. I don't wanna be. Ooh, ooh.
You're pulling all my walls down. I've never been exposed like this before. I'm good at shutting you out. I've always had a way of keeping closed.